नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले अ, सहर्ष स्वागत आहे. आज आत्ता आपण आहोत महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूलमध्ये आणि या अ, अ, विद्यालयामध्ये एक अ, वेगळ्या प्रकारचा उपक्रम साजरा करण्यात आला आहे विद्यार्थ्यांसाठी आणि त्या विद्यार्थ्यांच्या उपक्रमाअंतर्गत आपण आज पालकांशी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपण अ, अ, या ठिकाणी पालकांचं म्हणणं जाणून घेणार आहोत की त्यांनी एक पत्र या ठिकाणी लिहिलेलं आहे. ज्या त्या विद्यार्थ्याने एक पत्र लिहिलं आहे आणि ते पत्र त्याच्या मामाला बोलवण्यासाठी दिवाळीच्या सुट्टीमध्ये न्यायला ये या आशयाचं पत्र या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर अ, सर्वप्रथम पालकांना आपण विचारू की हा जो शाळेने उपक्रम घेतला आहे त्या उपक्रमाअंतर्गत तुम्हाला याच्याबद्दल काय प्रतिक्रिया द्यावीशी वाटते?
आम्हाला वाटतं की बाबा नाही का, पहिलं पत्र लिहित लिहिण्यात येत होतं, पण आता नाही आहे. मोबाईलमुळं प्रत्येकाचं पत्र ही लिहिण्यातच नाही आहे. मग आता प्र पत्र मामाला पाठवलेले की बाबा आम्हाला दिवाळीच्या सुट्टीला न्यायला ये, असं आम्हाला वाटतं की बाबा आता ह्याच्या ह्याच्यावरती तरी मुलांना कळन की बाबा आपल्या गावामध्ये पत्र देणं म्हणजे आपण प पत्र पाठवू शकतो मामाला आणि मोबाईलपासूनसुद्धा मुलं दूर राहतील.
धन्यवाद मॅडम. अ, राणी मॅडम यांनी आत्ता सांगितलं की मोबाईलपासून लांब राहून पत्राने संदेश पाठवला गेला आहे. याच्यानंतर आपल्याबरोबर अ, पूजा मॅडम आहेत की त्यांना विचारू की त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
सरांनी हा उपक्रम ठेवला आहे तो खूप छान आहे. कसं आहे, आज आत्ताच्या मुलांना पत्र म्हणजे काही ते माहीतच नाही. म्हणजे आधीच्या काळात होतं ते पत्र आणि त्यांना हे कळलं पाहिजे की आता नवीनच्या जन नवीन जनरेशनमध्ये फक्त मोबाईलच्या वापरणीच आपण कुणाला मॅसेज नाही देऊ शकत, पत्रापासून पण देऊ शकतो. तर त्याच्यासाठी मुलांना काहीतरी नवीन पण शिकायला भेटतं आहे. तर हेच खूप छान उपक्रम आहे यांचा.
पत्रामधली जी आपुलकी होती की जे दोन तीन दिवसानंतर ते पत्र एखाद्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचायचं. त्याचबरोबर आता आपल्याबरोबर सय्यद मॅडम आहेत की त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं की पत्र त्यांनी लिहिलं आहे का, लिहिलं असेल तर काय लिहिलं असेल, त्यांच्या मामाला बोलावण्यासाठीची पत प्रतिक्रिया आपल्याला घ्यायची आहे.
हेलो, सबको अस्सलाम वालेकुम. मैंने अपने मामू के लिए ख़त लिखा था दिवाली में. उनको बताया था कि मामू, मुझे छुट्टी लग चुकी है, मुझे लेने के लिए आ जाओ. तो बहुत अच्छा लगा था और अभी भी अच्छा लगेगा मुझे कि मैं और अपने मामू को ख़त लिखूँ. Thank you.
बहुत बहुत शुक्रिया मैम कि आपने आपके मामू के लिए ख़त लिखा था और उस ख़त के हिसाब से आज बच्चों को भी हमने प्रेरणा दी है की आप भी अपने अंकल को यानी मामू को म्हणजेच तुमच्या मामाला तुम्ही पत्र लिहा आणि त्यांना तुम्हाला दिवाळीच्या सुट्टीमध्ये शाळा संपल्यानंतर सुट्टीमध्ये तुम्हाला न्यायला बोलवा.
नमस्कार, माझं नाव हर्षदा अमोल क्षीरसागर. मी महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूलमध्ये प्राध्यापकचं काम करते. आम्ही हा उपक्रम राबवण्याचं कारण एवढंच आहे की फक्त मुलांना सांगायचं येतं की आम्ही आधीच्या काळी असं करायचं, तसं करायचं. आजचं जग हे धावतं आणि कॉम्प्युटरचं युग झालं आहे. मग त्यांना पण कळलं पाहिजे की हां ठीक आहे, हे आधीच्या आधी आधीच्या काळी काय करायचे आहे, म्हणून हा पत्राचा उपक्रम राबवण्यात आला. पूर्वी आम्ही आमची मम्मी आम्हाला सांगायची की मग आम्हाला पत्र लिहा, तेव्हा आमच्या काळात पहिली दुसरीला फक्त लँडलाईन फोन होते. पत्र हे आम्ही लिहिलेले आहेत आणि हाच उपक्रम की मुलांना पण कळलं पाहिजे की पूर्वीच्या काळी कसं जीवन होतं आणि काय होतं आणि मग आम्हाला पोचले ही पत्र याची मी अपेक्षा करते. Thank you.
आली होता.